नमस्कार, मी मंजू आणि माझ्या मंजु वावरे चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर ही बघा, इथे मी मेथी आणलेली आहे, शेतामधली आहे ही मेथी. तर हे बघा, यामध्ये थोडंसं गवत आहे, तर हे निवडून घ्यायची आहे. तर हे मी बाजूला ठेवते आणि ही गुरुवारची मेथी आहे. तर ह्या मेथीची आज मी करत आहे. हे बाजारातली मेथी आहे, तर हे साफ केलेली आहे, चांगली आहे. तर ह्या मेथीची मी आज करणार आहे रेसिपी. तर ते आज तुमच्यासोबत शेअर करत आहे की मी काय करीत आहे ते. तर आता हे मी अशा तऱ्हेने तोडून घेतो आणि नंतर मग दाखवतेच मी तुम्हाला काय करते ते. तर आता मी इथे करत आहे भात, भात टाकत आहे थोडासा, कारण कढीसोबत भात मुलांना आवडते, कढीसोबत भात. तर थोडा जास्त टाकत आहे. एरवी मी भात टाकत नसते, पण आता मुलांना आवडते कढीसोबत, तर मग मी आता इथे भात टाकून घेते.
शूटिंगच करून नाही गेली.
इथं पाणी तापलेलं आहे, तांदूळ धुवून आणलेले आहेत, स्वच्छ करून आणलेले आहेत आणि टाकून देते इथे. तर अशा तऱ्हेने मी भात टाकून घेतला आहे आणि एक उकळी आली की त्यामध्ये अशा तऱ्हेने चमच फिरून घ्यायचा, म्हणजे ते बुडी लागत नाहीत. तर आता मंद आचेवर याला मी शिजून घेते आणि आता वळूया आपल्या क रेसिपीकडे. तर हे बघा रेसिपी, मी इथेच पूर्ण मेथी चिरून घेतलेली आहे. तर आता त्यातली मी अशी बारीक बारीक चिरून घेत आहे, कारण की हे आपल्याला चुरायचे आहेत. तर जास्त मोठे ठेवले तर ते आपल्याला चुरायला खूप भारी जाईल, म्हणून मग मी अशा तऱ्हेने बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. तर आता हे एका कटोऱ्यामध्ये काढून घेते आणि नंतर दाखवतेच मी काय प्रोसेस करत आहे समोर ते. तर आता इथे मी ना बेसन, आपण आपण जे रेसिपी करत आहोत त्यासाठी आपल्याला बेसनाची गरज आहे. तर माझ्या घरचं बेसन संपलेलं आहे. तर आता काय करायचं, रेसिपी तर करायची आहे. तर मग मी अशा तऱ्हेने डाळ होती घरी हरभऱ्याची, तर ते मिक्सरमध्ये पिसून घेते. हे बघा, मस्त पिसल्या जाते. दहा पंधरा मिनटं आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलं की एकदम थोडीशी जाड येते पण होते.
गाळून घ्यायची. जर तुम्हाला जास्त जाड वाटत असेल तर ते आपण गाळूनही घेऊ शकतो किंवा असंच्या असं मी तर असंच टाकलेलं आहे यामध्ये, कारण की जास्त खूप मस्त पेस्ट झालेली आहे. आपण जेवढं जास्त फिरवून घेऊ तेवढी छान याची पेस्ट तयार होते. तर करून बघ जा, मी तर अशीच करत असते मला बेसन हवं असलं तर. आणि जास्त बारीक पण होत नाही, असं जाडसर राहते तर मस्त रेसिपी तयार होते. तर आता यामध्ये मी टाकलेले आहे मेथीमध्ये बेसन आणि त्यातलंच थोडंसं बेसन तुम्ही बघितलंच असेल मी काढून ठेवलं आहे दोन तीन चमच, कारण की ते आपल्याला रेसिपीला लागणार आहे. तर आता यामध्येच मी हळद, मीठ आणि चटणी टाकलेली आहे आणि ते अशातून घेतलेली आहे. आणि हे मिक्सरच्या भांड्याचं आता मला काम आहे, तर मग मी त्यामध्ये जे बेसन काढलं होतं दोन तीन चमच ते एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात जे आपण तयार करून ठेवलेलं होतं ना मेथीचं आणि याचं बेसनाचं मिश्रण, ते अशा तऱ्हेनं मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलं. तर बघा किती छान असा आपला गोळा तयार झालेला आहे मेथीचा आणि बेसनचा. तर अशाच तऱ्हेने मी जे हे बघा आपल्याला चुरायचं जास्त मेहनत लागत नाही. जर हातानं चुरत बसलं तर खूप हात पण दुखतात आणि चुरायला भारी जाते. मग त्यापेक्षा ना हे अशा तऱ्हेने मिक्सरच्या भांड्यात जर आपण फिरून घेतलं की मस्त असा त्याचा गोळा तयार होतो आणि चुरायला पण आपल्याला जास्त भारी जात नाही. तर आता इथे मी अशा तऱ्हेने चुरून घेते, म्हणजे यामध्ये जे आपण हळद, मीठ, चटणी टाकलेली आहे ते एकजीव झालं पाहिजे त्याच्यात. तर हे बघा याच्या आता आपण अशा तऱ्हेने गोळे पण तयार करू शकतो. तर याचे आपण कढी गोळे कढी गोळे पण तयार करू शकतो. पण मी मागच्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर केलेली आहे की कढी गोळे कसे तयार केलेले आहेत ते. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कढी वडे वड्या आहेत ह्या, ज्या आपण आता हिवाळ्यामध्ये वड्या घालत असतो ना मुगाच्या डाळीच्या, तर त्याच टाईपच्या आता मी ह्या मेथीच्या आणि बेसन पिठाच्या वड्या घालून घेत आहे. तर ह्या आपल्याला वाळत नाही घालायच्या आहेत, ह्या आपण कढीला एक उकळी आली की त्यामध्ये ह्या वड्या टाकून घ्यायच्या आहेत. तर कशा टाकायच्या आणि कसे तयार करायची रेसिपी ते मी समोर दाखवतच आहे तुम्हाला. तर इथे भात शिजलेला होता, तर त्याला मी फिरून घेतलेले आहे आणि गॅस बंद केलेला आहे आणि त्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. म्हणजे जो थोडासा कच्चा असेल तर तो भात वाफेनं होऊन जातो. तर हे बघा इथं कढी मी काढून घेतलेली आहे, ताक मी काढून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. आणि हे जे आहे साखरसारखं दिसत आहे तर हे आहे निंबूसत. जर ताक हे आता आपण पाकिटचं विकत आणतो ना तर ते एवढं आंबट नसते. तर त्यामध्ये हे एक चमच निंबूसत टाकलं की आपलं ताक मस्त आंबट होऊन जाते, कारण की मुलांना आंबट खूप आवडते. तर मी एक चमच त्यामध्ये टाकलेला आहे निंबूसत. आणि हे वाटीत मी काढून ठेवलेलं होतं बेसन पीठ, ते आता ह्या ताकामध्ये टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाक. ते आता अशा तऱ्हेनं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनाच्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या तयार होत नाही. तर मी यामध्ये काय काय टाकलेलं आहे ते पुन्हा सांगते. निंबूसत टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे एक दोन चमच, आणि ते अशा तऱ्हेनं फिरून घेतलेलं आहे, म्हणजे बेसनाच्या आपल्या गुठळ्या होत नाही. आणि मिक्सरच्या भांड्यात अशा तऱ्हेनं मी धुवून घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये एक गिलास पाणी घालून धुवून घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि ते पाणी मी ओतलं आहे गंजामध्ये, कारण की ताकामध्ये क आपले कढी गोळे जे आहेत ना, हे जी कढी आहे ना ती घट्टच होणार आहे, तर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंच होतं. आणि त्या मिक्सरच्या भांड्यात मी आलं लसण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता इथं ठेवलेली आहे मी कढई आणि कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं तापलं की त्यामध्ये टाकायचं आहे जिरे आणि नंतर टाकायची आहे आपण जे आलं लसणाची आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे ना सांबार टाकून, तर ती पेस्ट इथे टाकून घेतलेली आहे मी. आणि त्यामध्ये टाकत आहे मी हळद आणि मीठ. यामध्ये आपण चटणी नाही टाकणार आहोत तिखट, कारण की याच्यात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि कढी पण आपली अशी छान लागते, दिसते, दिसायला पण छान दिसते. तर आता इथे मस्तपैकी पेस्ट मी भाजून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता हे जे ताक आहे ते ओतून दिलेलं आहे. तर हे आपल्याला अशा तऱ्हेनं फिरवत राहायचं आहे, नाहीतर मग ते ताक जे आहे ते फुटून जाते. तर जोपर्यंत हे मिक्स होत नाही आणि चांगलं दाटसर होत नाही तोपर्यंत आपल्याला चम्मच हा फिरवतच राहायचा आहे. तर आता हे बघा इथं उकळी येत आहे, तर आपल्याला नाही असा चम्मच फिरतच राहायचा आहे, नाहीतर कढी आपली उतू जाणार आहे. तर मी आता इथे अशा तऱ्हेने चम्मच फिरून घेते, जर नाही फिरवला तर ती उतू जाणार.
आता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मी मंद पॉवर केलेला आहे गॅसचा आणि त्यातच आता मी उकळी आली चांगली की त्यामध्येच आपल्याला अशा तऱ्हेने वड्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा वड्या, आता वड्या तर सगळ्यांच्या लक्षातच आहेत कशा असतात ते मुगाच्या डाळीच्या. तर इथे मी <coughs> मेथी आणि मेथी आणि बेसन मिक्स करून मिक्सरमध्ये काढून अशा तऱ्हेने गोळा तयार घेत करून घेतलेला आहे आणि त्याचे आता इथे कढीत मी अशा तऱ्हेने वड्या टाकलेल्या आहेत. तर ह्या एक याला पण अशी मस्त एक उकळी येऊ द्यायची आणि पटकन शिजतात ह्या वड्या. ते कढी गोळे तरी शिजायला वेळ लागतो थोडासा, कारण की ते मोठे असतात, जाड जाड येतात. पण हे वड्या ज्या आहेत त्या आपण छोट्या छोट्या टाकतो ना, तर एका उकडीतच शिजून जाते. तर हे बघा इथे मी त्या भांड्या ज्या ज्या भांड्यात आपण मिश्रण तयार केलं तर ते भांडं पण धुवून घेतलेलं आहे आणि ते पण पाणी जे आहे ते मी या कढीतच ओतलेलं आहे, कारण की आपली कढी ही घट्ट होणार आहे. त्यामध्ये आपण बेसन टाकलेलं आहे तर तर ते घट्टच होणार आहे, म्हणून मग मी ते पण पाणी यामध्ये टाकलेलं आहे. तर हे बघा उत येत आहे, तर आपल्याला असं चमच फिरवतच राहायचं आहे, नाहीतर मग ते ओतू आलं तर सगळं सांडून जाईल. तर इथे बघा आपली कढी तयार झालेली आहे. हे बघा किती छान तयार झालेली आहे आपली कढी. तर इकडे माझ्या पोळ्या पण टाकणं चालू आहेत आणि आता मी इथे कढीला गार्निशिंग करत आहे अशा तऱ्हेने. तर बघा किती छान मस्त आपली कढी तयार झालेली आहे आणि ही खायला पण खूप छान लागते आणि ह्याची चव पण खूप छान लागते आणि पौष्टिक आहे. हिवाळ्यात खूप कढी आणि मेथी खूप प्रमाणात खाल्ली जाते. तर आता मी करत आहे प्लेट गार्निशिंग. तर हे बघा कशी सजवलेली आहे मी प्लेट. तर इथे आता सांबार टाकून घेते मस्तपैकी आणि हे बघा किती छान आपली कढी वडे कढी वडेची रेसिपी तयार झालेली आहे. तर कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल आणि माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येते, सोब समोर घेऊन येणार आहे. तोपर्यंत नमस्कार. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. चला तर मग बाय.